मीनाक्षी देवीच्या दर्शनाला आपण आलो की आतमध्ये मोबाईल, कॅमेरा काही अलाउड नाही आहे. या इथे समोर मोबाईल आणि चपलांचं फ्री आहे, मोबाईल चार्जेबल आहे. 5 रुपये पर मोबाईल असं घेतात. सिस्टम अतिशय सुंदर आहे. आपल्याला पावती देतात, आपला मोबाईल नंबर सांगायचा आणि आपले किती मोबाईल आहेत तेवढे द्यायचे. 5 रुपये पर मोबाईल याप्रमाणे ते आपल्याकडनं पैसे घेतात. ही पद्धत तर सगळीकडेच आहे, पैसे घ्यायचे आणि पावती द्यायची. पण इथे अजून जे मुख्य आणि विशेष जे आहे ते म्हणजे आपला फोटो काढतात आणि तो फोटो त्या आपल्या रिसीटवरती पण येतो आणि त्यांच्या कॉम्प्युटरवरती स्टोअर पण होतो. आणि ज्यावेळेला आपण परत मोबाईल घ्यायला जाऊ त्यावेळेला त्यांना आवश्यकता वाटली तर ते फोटो मॅच करतात आणि मग आपल्याला आपले मोबाईल देतात. अतिशय सुंदर पद्धत आहे. पण इथे स्ट्रिक्टली मोबाईल बाहेरच ठेवायला लागतो. आतमध्ये जाताना सिक्युरिटी एकदम टाईट आहे इकडे. सिक्युरिटी हे बघा, सिक्युरिटी किती टाईट आहे ती. आणि रामेश्वरला मात्र गर्दी कमी होती, तर आम्हाला काही कोणी जास्त विचारलं नाही. आम्ही मोबाईल आत आमचा गेला होता, पण आतमध्ये फोटो बिटो काही काढले नाहीत आणि मोबाईल बाहेरही काढला नाही. त्याच्यामुळे बाकी काही तसं ऑब्जेक्शनेबल काही आपण वर्तणूक केली नाही तर काही प्रॉब्लेम नाही. आता हे आपण पूर्व जे आहे पूर्व दिशेचं गोपूर तिथे आहे. आणि चला मी तुम्हाला गोपुराचं दर्शन घडवतो आणि इथनं आत गेलं तर काय फायदा आहे तेही सांगतो. हे मंदिराचं पूर्वद्वार आहे आणि पूर्वद्वारातनं जर का आपण आतमध्ये गेलो, या साईडला सगळं इकडे मार्केट आहे. आपला पुण्याचा लक्ष्मी रोड किंवा क्रॉफर्ड मार्केट किंवा तुळशीबाग असं जर का तुम्ही फिरला असाल तर तसंच त्याच प्रकारचं स्टीलची भांडी वगैरे असं सगळं मार्केट आहे. आणि हा रस्ता सरळ इकडे येतो. इथनं जर का आपण आतमध्ये आलो तर स्ट्रेट आपण मीनाक्षी देवींच्या दर्शनाला जाऊ शकतो. हे याचं पूर्व गोपूर असं याला म्हणतात. हे पूर्व दिशेला आहे. पूर्व दिशेला याचा दरवाजा म्हणून याला पूर्व गोपूर असं म्हणतात. गोपूर अतिशय सुंदर आहे, नक्षीकाम केलेलं. एक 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 दाखवतो तुम्हाला डावीकडनं. हे आपले गणपती बाप्पा आहेत आणि त्याच्यावरती विविध देवदेवतांचे फोटो आहेत.
अतिशय सुंदर वातावरण आहे. मागे त्यांचं साऊथ इंडियन स्टाईल टिपिकल देवाचं गाणं लागलेलं आहे. आणि या इथे चांगली अष्टभुजा देवाची मूर्ती आहे. आणि आता थोडंसं पुढे जाऊन तिकडनं शूटिंग करायचा प्रयत्न करतो. कोणी हटकलं तर नाही करत, नाही हटकलं तर ॲटलिस्ट थोडं जवळनं दाखवतो. इथे सिक्युरिटींना विचारलं, इथे उभं राहून तुम्ही करू शकता म्हणले. आणि हे जे आपण बघतोय रंगकाम असेल किंवा नक्षीकाम असेल, असं सगळं आतमध्ये आहे. आतमध्ये जाता क्षणी डाव्या हाताला एक मोठंच्या मोठं कुंड आणि त्याच्यामध्ये आपल्याला कारंज एक दिसतं, रंगीत कारंज असं सुंदर. आणि हे जे सगळं पेंटिंग केलेलं आहे त्या जुन्या काळातलंच पेंटिंग आहे. आणि आपण जो नायक डायनेस्टीचा राजवाडा बघितला त्यांनी याचा जीर्णोद्धार केलेला आहे. आता तुम्हाला बाकीचं सगळं दाखवत असताना बॅकग्राऊंडमध्ये मंदिरामध्ये काय काय आहे आणि आपण काय काय बघू शकतो याची सगळी माहिती तुम्हाला देतो. पण जसं मी सांगितलं तसं हे पूर्वेकडचं गोपुर आहे आणि पूर्वेकडचा दरवाजा इथनं आतमध्ये गेलं की आपण स्ट्रेट लगेचच मीनाक्षी देवीच्या दर्शनाला जातो. आता आम्ही कसं दर्शन घेतलं, आमचं अर्ध्या तासामध्ये दर्शन झालं. गर्दी खूप आहे. तिकीट घेऊन पण जरी दर्शन घेतलं तरी गर्दी खूप आहे. आता पुढच्या दरवाजाला मी जातो आणि मग तुम्हाला आम्हाला कसं नशिबाने एकदम फास्ट आणि क्विक दर्शन मिळालं हे तुम्हाला सांगतो. अजून थोडं इकडे झूम करतो आणि मग नंतर पुढच्या गोपुराकडे आपण जाऊया. हा पूर्व गोपुराच्या समोरचा सगळा रस्ता पूर्ण मार्केट आहे. आपण रामेश्वरचं मार्केट आणि कन्याकुमारीचं मार्केट तुम्ही जर का पाहिला असेल आपल्या व्हिडिओमध्ये, त्याच्यापेक्षा हे जे मदुराईचा जो मार्ग, हे जे मदुराईचं जे मार्केट आहे आणि इथला जो सगळा काय डेव्हलपमेंट आहे ते खूपच जास्त चांगली आहे. कोणाला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करायचे असतील इथे देणगी आणि दक्षिणा म्हणून, तर हे डिटेल्स आहे. व्हिडिओ पॉज करून आपण हे डिटेल्स नोट डाऊन करू शकता.
मंदिराच्या चहूबाजूनी ही वाहनांची मुवमेंट जी आहे ही अशी थोडी रिस्ट्रिक्टेड आहे. असं हे इथं बॅरिगेट टाकलं आहे. असे बॅरिगेट आम्ही जिथनं मागच्या दरवाजातनं आलो, पूर्व दरवाजाच्या इथनं, तिथे सुद्धा असं बॅरिगेट आहे आणि वाहनांना प्रवेश इकडे वर्जित आहे. एखाद दुसरं वाहन दिसतं पण बाकीच्या वाहनांना प्रवेश इकडे वर्जित आहे. आता आपण पूर्वेकडनं म्हणजे मंदिराकडे तोंड करून उभं राहिलं की डाव्या हाताच्या बाजूने आलो आहे आणि इथे कॉर्नरला आलो, इथं मीनाक्षी भोजनालय म्हणून एक दिसतंय आणि रेस्टॉरंट तशी खूप आहेत. समोर आपण जिगर थंडा पण बघितलं. हे आता पूर्ण तामिळमध्येच नाव आहे, जय साई टाइमपास कॉर्नर असं नाव आहे. तर आता चला आपण पुढे जाऊ. हे पुढचं जे गोपूर आहे, हे जे गोपूर आहे या गोपुराच्या दिशेला आपण जाऊया. दक्षिण गोपूर जाने का रस्ता. इथं पूर्वेकडनं आपण दक्षिणेकडे चाललो. गर्दी दर्शनाला ज्यावेळेला जास्त असते त्यावेळेला हे असं चौकोनी भागामध्ये असं इकडे एक शेड उभारलेली आहे, जेणेकरून जे लोक इकडे दर्शनाला येतील त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून. एक मोठंच्या मोठं पिंपळाचं झाड आहे, खूपच मोठं आहे, आवाढव्य. याचा बुंदा जर का बघितला तर तो बुंदासुद्धा भरपूर मोठा आहे. लहान मुलांची खेळण्याची दुकान आहेत. साहजिक आहे, आपण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे तर आतमधलं शूटिंग आपण करू शकत नाही, पण गोपुराच्या दर्शनाचं भाग्य तरी आपण या व्हिडिओमार्फत आपल्याला मिळेल, हाच केवळ हेतू. आपण एक प्रदक्षिणा मारू. म्हणजे आता आपण इकडनं पूर्वेकडनं दक्षिणेकडे आलो, मग तिथनं पुढे जाऊ आणि पूर्ण चौकोन पूर्ण करून आपण परत पूर्व गोपुरापाशी आपला हा व्हिडिओ मीनाक्षी मंदिर आणि आजूबाजूचा परिसर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण संपूया. मीनाक्षी मंदिराच्या आता आपण दक्षिण गोपुराच्या इथे आलेलो आहोत आणि परत एकदा हे गोपूर आणि हा वरती चंद्र छोटासा किती सुंदर दिसतोय बघा. त्या दक्षिण गोपुरावरती मूर्त्या एवढ्या आहेत कोरलेल्या, त्या कशा कोरल्या असतील हे देवालाच माहिती बाबा. वरपासून खालपर्यंत असंख्य अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. इकडे मोजायचं म्हणलं तर अशक्य एवढ्या या मूर्त्या आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल. मी जर का अजून झूम केलं थोडंसं तर आपल्या लक्षात येईल की इथे मूर्त्याच मूर्त्या अशा या गोपुरावरती आहेत. म्हणजे पूर्व दिशेचं जे गोपूर होतं त्याच्यापेक्षा या गोपुरावरती मूर्त्या अगदी प्रचंड आहेत असं मला जाणवलं. चला आता गोपुराच्या समोरच्या बाजूला जाऊ. हे दक्षिण गोपूर आहे, समोरच्या बाजूला जाऊ आणि मग पलीकडच्या बाजूने पण एक शॉट घेऊ आणि मग पुढच्या गोपुराकडे आपण जाऊया.
हे साऊथ टॉवर, दक्षिण गोपूर. किती सुंदर मूर्ती आहेत बघा. प्रचंड प्रमाणामध्ये मूर्ती आहेत कोरलेल्या. कशा लावल्या असतील काय माहिती. मग अशी सांगितलं मी तुम्हाला, पण तरी राहत नाही म्हणून सांगितलं. प्रचंड म्हणजे प्रचंड प्रमाणात मूर्ती आहेत, खूपच सुंदर. तर मी थोडा मागे जातो आणि लांबनं एक शॉट घ्यायचा प्रयत्न करतो, बघू कसा दिसतंय. आपण जर का दक्षिण गोपुरातनं दर्शनासाठी आत जायला आलो तर हे इकडनं आपल्याला दर्शनाची रांग सुरू होते आणि इकडनं आपण आतमध्ये जाऊन दर्शनाच्या लाईनीमध्ये उभं राहू शकतो. आपण पूर्व दिशेकडे जसं बघितलं लॉकर सिस्टम, तशीच इथे पण लॉकर सिस्टम आहे. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक गोपुराच्या इथे लॉकर सिस्टम आहे. म्हणजे कुठल्याही दरवाजातनं आपण आतमध्ये गेलो तरी आपल्याला इथे चप्पल आणि मोबाईल ठेवता येतात. चप्पल फ्री आहे, मोबाईल 5 रुपये. आणि तसंच बाजूला प्रसादासाठी नारळ, केळं, फुलं आणि अजून काय आपल्याला हवा असेल तत्सम गोष्टी तर आपण इथे घेऊ शकतो. चला पुढच्या गोपुराकडे जाऊया. हे इथे राजस्थानमधनं राजस्थान गव्हर्नमेंटतर्फे जवळजवळ 1000 भाविक आले आणि कालसुद्धा मी बघितलं रामेश्वरला आपण जेव्हा होतो, आम्ही ज्यावेळेला होतो त्यावेळेला रामेश्वरला सुद्धा यांची भरपूर गर्दी होती आणि सगळ्यांना ओळख म्हणून एकाच प्रकारची टोपी दिलेली आहे केशरी रंगाची. आपण या साईडने आलो पूर्व, आणि नंतर आता आपण दक्षिण द्वार बघितलं, आता पुढे जाऊया. दुतर्फा अशी सगळीकडे दुकानं आहेच, साड्यांची दुकानं आहेत, भांड्यांची दुकानं आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत. कुठलं दुकान नाही असं म्हणता येणार नाही, सगळी दुकानं आहेत. हे समोर इकडे मेटलच्या वस्तू, पितळी किंवा तांब्याच्या वगैरे अशा, त्याचं पण दुकान आहे. इथली एक विशेष चांगली गोष्ट म्हणजे चुकायची काही भानगड नाही. आपण कुठल्या गेटला आहोत ते किंवा कुठल्या गेटला जायचं आहे असं प्रत्येक ठिकाणी यांनी कॉर्नरला पाटी लावली. म्हणजे चौकोनाचा जो कॉर्नर आहे त्या कॉर्नरला पाटी आहे की इथनं या साईडला गेला तर तुम्ही कुठल्या गेटला जाऊ शकता ते.
आपल्याकडे जसं हॅपी स्ट्रीट आपण करतो पुण्या मुंबईला, ज्या ठिकाणी गर्दी असेल त्या तिथल्या रस्त्यावरती, तसं हा रस्ता पूर्णच्या पूर्ण 12 महिने 24 तास हॅपी स्ट्रीट असल्यासारखाच आहे. वाहन नाही आहे. मगाशी एक वाहन गेलं ते पोलिसांचं होतं, पण अदरवाईज इकडे वाहनांना परवानगी नाही. इथे जिगर थंडाचं हा अजून एक दुकान आहे, जिगर थंडा जे आपण तिथं पहिलं, हे अजून एक दुकान आहे. आपण पूर्व दिशेवरनं आता बरोबर समोरच्या बाजूला म्हणजे पश्चिम गोपूर त्या याच्यामध्ये आलेलो आहे आणि हे पण गोपूर असंच अगदी भव्य आणि दिव्य असं आहे. जे आपण दक्षिणेकडे बघितलं, जे पूर्वेकडे बघितलं तेच आपल्याला पश्चिमेकडे पण बघायला मिळतं आहे. मूर्त्या ज्या आहेत त्या इथल्या पूर्व आणि दक्षिण इथे जे बघितल्या त्याच्यापेक्षा थोड्या वेगळ्या आहेत. मी झूम करतो कॅमेरा आणि एक एक मूर्तीला हळूहळू खाली आणत कुठल्या कुठल्या मूर्ती आहेत त्या पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. पूर्व गोपुराच्या इथे असताना आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आमचं दर्शन कसं झालं हे तुम्हाला सांगतो. इथे 50 रुपये आणि 100 रुपये अशी दोन VIP दर्शनाच्या तुम्ही पावत्या करून दर्शनाला जाऊ शकता. इथे दोन ठिकाणी दर्शन होतं, एक मीनाक्षी देवीचं दर्शन होतं आणि दुसरं आतमध्ये इथे शंकराचं मंदिर आहे त्याचंही आपल्याला दर्शन होतं. शंकराची पिंडी आहे त्याचं आपल्याला दर्शन होतं. तर 50 रुपयाचं जर का तिकीट काढलं तर दोन्हीपैकी म्हणजे मीनाक्षी देवी किंवा आपले शंकरदेव यांच्यापैकी एका एका ठिकाणी आपण जाऊ शकतो. आणि 100 रुपयाचं जर का तिकीट काढलं तर आपल्याला दोन्ही मंदिरामध्ये वेगळ्या बाजूनी आपल्याला प्रवेश देतात. आता आमच्या बाबतीत काय झालं, आम्ही आधी ठरवलं की आपण जनरल लाईननी जायचं आणि एक लाईन मोठी आम्हाला दिसली, ती जनरल लाईनची आहे असं आम्ही समजलो आणि म्हणून मग आम्ही ज्यावेळेला शंकरांचं दर्शन घ्यायला गेलो तिथे पण काउंटर होता 50 रुपये आणि 100 रुपयाचा.
तिथे चौकशी केली. लँग्वेजचा प्रॉब्लेम इथे मात्र आहे. रामेश्वरला आणि कन्याकुमारीला आम्हाला लँग्वेजचा प्रॉब्लेम एवढा आला नाही, पण इथे मदुराईला मात्र आतमध्ये जो स्टाफ आहे काम करणारा, तिकडे आपल्याला लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो. पण तसं खाणाखुणा करत आम्हाला असं कळालं की 100 रुपयाचं तिकीट काढलं तर दोन्ही मंदिरामध्ये आपलं दर्शन होतं. म्हणून मग आम्ही तिथे 100 रुपयाचं तिकीट घेतलं. शंकराचं जे देऊळ होतं जिथे पिंडी आहे तिथे जास्त गर्दी नव्हती. तिथे आमचं 5 मिनिटामध्ये दर्शन झालं आणि तिथनं आम्ही मीनाक्षी देवीच्या दर्शनासाठी आलो. पुढची स्टोरी तुम्हाला आता मी दुसऱ्या गेटला जेव्हा आपण जाऊ, उत्तर गेटला, तिथे सांगतो. स्टे कनेक्टेड, खूप इंटरेस्टिंग आणि खूप महत्त्वाची आहे. आणि आमचं दर्शन नॉर्मल दर्शनाला 3-4 तास लागत होते. 100 रुपयाचं तिकीट काढूनसुद्धा 1 तासाच्या वरती लागत होता. ते आमचं 15 मिनिटात कसं झालं हे मी तुम्हाला सांगतो. दर्शनाची वेळ आहे सकाळी 4 ते 12:30 आणि संध्याकाळी 4 ते रात्री 9:30पर्यंत दर्शनाची वेळ आहे. चला आता आपलं एकच गोपूर उरलं आहे, तिथे जाऊ आणि पुढचं आमचं दर्शनाचं काय आणि कसा चमत्कार घडला ते मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक ठिकाणी अशा पाट्या आहेत की दर्शनाला कुठल्या गेटने आपण आत जाणार त्याप्रमाणे. तर इथे वे टू दर्शन इकडनं आतमध्ये जाऊन या बाजूने पुढनं जाऊन आपण दर्शनाला इथनं आतमध्ये जाऊ शकतो. इथे सुद्धा नॅचरली मोबाईल आणि चप्पल ठेवायला त्यांचा काउंटर असणार आहे. चेक करूया आणि मग जे शेवटचं आपलं गोपूर राहिलं आहे उत्तर भागाचं ते आपण बघायला जाऊया. या इथे सेवेसाठी म्हणून काही मुली साऊथ इंडियन ड्रेस घालून अगदी नटून तटून आल्या आहेत, जसं काही नटराजाचे अवतार असावेत असं वेशभूषा करून आलेले आहेत.
मगाशी मी बोलता बोलता राजस्थानच्या सगळ्या भक्तांचा उल्लेख केला होता, ज्यांच्या डोक्यावर टोप्या आहेत भरपूर सगळ्या, ते सगळे लोक इथे बसलेत बघा. जवळजवळ 1000 लोक आहेत, स्पेशल ट्रेन करून आलेत. आणि मी जो ओळखीसाठी म्हणून जो टोपीचा उल्लेख केला होता ते इथे जे काका बसले त्यांच्या डोक्यावरती टोपी आहे बघा. या उत्तर दरवाजाला गर्दी माणसांची जास्त आहे, साहजिक आहे, कारण हे सगळे जे राजस्थानचे लोक आहेत इथे बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचीच गर्दी इकडे जास्त आहे. मोबाईल ठेवायला पण आणि चपला घ्यायला पण. तर चला आता आपलं एकच गोपूर राहिलं आहे. पूर्व झालं, दक्षिण झालं, उत्तर झालं, आता पश्चिम आपलं गोपूर राहिलं आहे, ते बघायला आपण जाऊया. जसं मी आधी सांगितलं तसं हा सगळा walking plaza, walking street rather असं म्हणायला हरकत नाही. जसं आपल्याकडे पुण्या मुंबईला हॅपी स्ट्रीट असतं तसं हॅपी आवर्स हॅपी स्ट्रीट म्हणा तसं आहे. रस्त्यावरती वाहनांना बिलकुल परमिशन नाही. मोठा रस्ता आहे, पेवर ब्लॉकनी व्यवस्थित बांधलेला रस्ता आहे, त्याच्यामुळे इकडे तुम्ही निसंकोचपणे इथनं चालू शकता. अजून एक गोष्ट नमूद करायची म्हणजे विसरायच्या आधी, सिनियर सिटीजन जर का आपल्याबरोबर कोणी असतील तर ऑन रिक्वेस्ट इकडे त्यांच्यासाठी व्हीलचेअरसुद्धा मिळते. आणि अशा रीतीने आपण इथे उत्तर गोपुराकडे आता आलेलो आहे. हे आपलं शेवटचं गोपूर आहे. गोपुराचं तुम्हाला दर्शन घडवतो आणि मग आपली उरलेली आमची दर्शनाची जी गोष्ट आहे ती तुम्हाला सांगतो. तर त्याचं झालं असं, <laughs> दर्शनाची गोष्ट सांगतो आता. आमचं दर्शन एवढ्या पटकन कसं झालं ते, आणि ते सांगून हा आपला मीनाक्षी मंदिराचा व्हिडिओ मी समाप्त करतो. आम्ही शिवाचं दर्शन घेऊन आलो, पिंडीचं दर्शन घेऊन आलो पटकन 5 मिनिटामध्ये. आणि त्याच्यानंतर 1 मिनिट थांबा, हे दोघं आरडाओरडा करत येत आहेत, त्यांना जाऊ दे, म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आम्ही तिकडनं दर्शन घेऊन आलो आणि मीनाक्षी मातेच्या दर्शनाला जायची जी रांग होती तिथे आलो. तिथे मी तिकीट दाखवलं त्या बाहेरच्या तिथल्या सिक्युरिटीवाल्याला आणि तिथनं दर्शन आणि तिथनं आतमध्ये जायला थोड्याच अंतरावरती मीनाक्षी मातेचा गाभारा आहे. तर त्यांनी आधी आम्हाला सांगितलं, ही जी लाईन बघताय, म्हणजे आम्ही जी सुरुवातीला जनरल लाईन समजलो होतो ती 100 रुपयाचं तिकीट काढलेल्या लोकांचीच रांग होती. म्हणजे 100 रुपयाचं तिकीट काढून सुद्धा जवळजवळ 2 ते 2.5 तास दर्शनाला लागणार होते, एवढी गर्दी होती. मग त्याच म्हणजे त्याच्यानंतर तो जो रखवालदार होता तिथला सिक्युरिटीवाला, त्याच्याच मनात काय आलं माहिती नाही, त्यांनी मला सांगितलं की इथे पलीकडे ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये जा आणि त्यांच्याकडनं इथे मागे लिहून आणा की तुम्हाला इकडनं अजून VIP दर्शनासाठी आतमध्ये सोडावं म्हणून. मी आतमध्ये गेलो, त्यांना ती आमची जी रिसीट होती 100 रुपयाची, आम्ही चौघंजणं आहोत, तर 400 रुपयाची जी पावती होती ती पावती त्यांना दाखवली आणि सांगितलं हिंदीमध्ये ऑफकोर्स, कारण तामिळ तर इथलं आपल्याला काही येत नाही, की आम्ही महाराष्ट्राचे आहे. मी पुढचं सांगणार होतो मी पुण्याचा आहे म्हणून, पण <laughs> ते सांगायच्या आधीच त्यांनी बघितलं आणि त्याच्या काय मनात आलं माहिती नाही, त्यांनी मागे आम्हाला लिहून दिलं काहीतरी त्यांच्या भाषेमध्ये, 4 आकडा टाकला, त्याला सर्कल केलं आणि आम्ही चौघं त्या रखवालदाराकडे परत गेलो, त्याला दाखवलं, त्यांनी आम्हाला आतमध्ये सोडलं. आणि मीनाक्षी मातेचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्याला अशी मागच्या बाजूनी येऊन त्यांनी आम्हाला लाईनीमध्ये एकदम एक 4-5 नंबर पुढे असताना आतमध्ये सोडलं. त्याच्यामुळे दर्शनाला जो साधारणतः 3 ते 4 तास वेळ तिकीट काढून लागणार होता, ते दोन्ही दर्शन आमचे अर्ध्या तासाच्या आतमध्ये झाले. नशिबाचा भाग आहे, त्याच्यामुळे <laughs> आमचं दर्शन लवकर झालं. तर चला, हा आता आपला व्हिडिओ मीनाक्षी मंदिर इथेच समाप्त करतो. तुम्ही माझ्या साऊथच्या सिरीजमधले बहुतेक सगळे व्हिडिओ आत्तापर्यंत बघितले असतील, बघितले नसतील तर साधारणतः बहुतेक आता मला असं वाटतंय की 8 ते 9 व्हिडिओ होतील. एक तर आपला कोलम बीचचा, त्याच्यानंतर पद्मनाभ स्वामी मंदिराचा, त्याच्यानंतर आपण तिथपासून कन्याकुमारीला आलो तो कन्याकुमारीचा रोड ट्रॅव्हल, मग कन्याकुमारीचे आपले 2-3 व्हिडिओ आहेत, सनराईजचा आहे, सनसेटचा आहे, कन्याकुमारी मातेचा तिथला आपला व्हिडिओ आहे, कन्याकुमारी फिरलो रस्त्यावरनं तो एक व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर कन्याकुमारी ते रामेश्वर हा एक आपला व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर रामेश्वर ते मदुराई हा व्हिडिओ आहे, आणि मग आता मदुराईतला आपला हा मीनाक्षी देवीचा मंदिराचा व्हिडिओ. तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. ट्रॅव्हल विथ चारूकडनं मी चारुदत्त आपटे आणि माझी मिसेस मनीषा आपटे आत्ता इथे नाही आहे, <laughs> बहुतेक साडी खरेदी करायला गेली आहे, आता कॅमेराच्या मागे तीच असता असती, म्हणून मी सेल्फी मोडमध्येच हा व्हिडिओ आत्ताचा शूट करतोय. तर आमच्या दोघांकडनं तुम्हाला खूप खूप धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय जय गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त, हर हर महादेव.